जय आगरी कोली मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या एक व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मी तर आता सध्या तर आवाजावरनं तुम्हाला वाटलंच असेल की मी आजारी आहे. तर आता पहिले डॉक्टरकडे जाणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि उद्यापासून, उद्या तर बाप्पा येणार आहे, तर फुल राडा असणार आहे. तर गणपतीचे खूप सारे ब्लॉग येतील, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण बघू कोण येतोय. तर रिक्षाने जायला लागणार आहे. पाऊस एवढा आहे ना, तुम्ही बघू शकता बा, खूप जास्त पाऊस आहे. तर बघूयात आता, ब्लॉगला कंटिन्यू राहा, जे होईल ते दाखवलं जाईल. चलो, जय एकवीरा माऊली. तर गाईज बघू शकता दैवली पुलाचे खड्डे आणि तो बाजूला बांधकाम चालू आहे नवीन पुलाचा, ते पण तारा वाकलेले. काय करणार आता, वाट लागलेली आहे, वाट लागली. पाणी बघू शकता गाईज, पूर्ण हे झालेलं आहे. हे दादा, चाललोय आम्ही गप रिक्षात. तर भावांनो, पाऊस बघा, काय पाऊस आहे. त्याने मम्मीची छत्री आणले, काम केलाय मस्त. ती पण गलते वाटत.
गलत नाही, चांगली आहे छत्री.
चला आता दवाखाना इथं बाजूला रस्ता इकडे बघा कसला भारी केलाय. आधी तर काहीच नव्हतं, जसं असं खड्डं होतं, जसं आमच्या दैवलीच्या पुलाचं कसं आहे. तर चला आता दवाखान्यात जातो, बघू, उपचार करतो जरासा. तर कसं तरी पोचलो काही, आता वरती चाललोय. चला डॉक्टरला भेटतो आता ना, बघू. पोचला, इंजेक्शन करू लावून होतं. काय बोलतो तू? बाहेर थांबतो का? येतो आतमध्ये. चल या, चलो. तर मित्रांनो, आता इंजेक्शन तर डॉक्टरांनी दिलं आहे. तुमचं नाव?
डॉक्टर रवींद्र गरे.
हां, तर हे आमच्या नेरळ बस स्टॉपच्या इथं आहे. कधी पण नेरळचे जेवढी पण पोरं आहेत, आजार बिजार झाले ना, आपल्या डॉक्टरकडे एक नंबर असतं. ते सर कुठे गेले? आधी होते ते.
पाटील सर ना? आहेत ना, वरती आहेत ना.
हां. अच्छा.
बोलाव का पाटील सरांना? घरी गेलेत का?
कसं आहे, मी एकदा दोनदा आलतो ना, म्हणजे हसवतात वगैरे, ते कॉमेडी असते त्यांची.
घरी गेलेत वाटतं.
तर गाईज बघू शकता, बाप्पासाठी इथं सुद्धा डेकोरेशन केलंय. आणि इथं बाप्पा पण अजून करायचे बरोबर ताई. तर चला आता आपण तर डॉक्टर तर नाहीत पाटील, आपण जाऊ आता डायरेक्ट केस कापायला वगैरे. डॉक्टरने इंजेक्शन दिला. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, थांबा जरा, मला खाली जाऊ द्या, मग सांगतो. तर गाईज काय झालं माहिती आहे का, तिथं गेलो मी आणि भेंडी तिथं सांगितलं का नर्स म्हणजे एक मुलगी होती, तिला सांगितलं बाई आपण मुली बिलीकडनं नाही बाबा, डॉक्टर बस आहे. मला म्हणलं तुम्ही या बाबा. यो मजा घेत होता साला नालायक.
काय विषय नाही, चला असतो या काही काहींचा. आता जाऊ परत, आता केस कापायला जाऊ, नंतर भेटू.
हे बघ काय करू,
चला गोळ्या बिल्या घेतल्यात, चला काय नको करू तू, चल.
हे बघ काय करू आता.
A few moments later.
तर मित्रांनो आता गप आलो सलून मध्ये. अशीच हालचाल. मेन म्हणजे हा ब्लॉग कारण काय आहे का, आम्ही घरी गेल्यावर नंतर रात्रीचे डेकोरेशन करणार आहे बाप्पाचं, तोच विषय आहे, बाकी काय विषय नाही. आता केस कापतो मस्तपैकी सलून मध्ये आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट घरी. बघूयात मस्ती करतात का आतमध्ये, ठीक आहे. वसं बघा दुखते रे माझा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मित्रांनो मस्तपैकी आराम करतो मी. इंजेक्शन मारून गप झोपला. गर्दी मस्त होती, आता खाली झाले मस्त गर्दी. तेव्हा याला तर काय बोलू, जावं तेव्हा चॅटिंग, काय करू शकत नाही. आता बघू, आधी त्याला पाठवतो, नंतर माझा नंबर आला मी जातो मस्त कापतो केस. चला जरा आराम भेटला मग बसून इथं. मी काय बोलतो, डायरेक्ट टकली करायची. हा
बुलेट कट मार रहा है.
टकली करते डायरेक्ट, अच्छा दिखेगा.
तुझी करू ना आता, तुझी करू ना.
हा गाईज टकली गेलो कसं दिसत?
ब्रँड पाहिजे.
अरे ब्रँड ना कशी झाली.
2 hours later.
तर गाईज सध्या मला पावर आले. दवाखान्यात लय लाज होतो मी, काय करू आता, जाऊ दे, समजू शकता तुम्ही. फर्स्ट टाइम होता, नेक्स्ट टाइम गाजवतो आम्हाला.
अरे भाई साहब पाच काठी बघ.
आता विचार पडले का आम्हाला जायला गाडीच नाही लागलेत आमचे. बघूयात रस्त्यावर आता रिक्षा भेटते का, तेच बघायला लागेल. लफडा झालाय, रिक्षा नेऊन आमचा फायदा झाला का लॉस झाला काय माहिती, मध्येच अडकलोय. चलो मिलते डायरेक्ट आता, फुल मस्ती करायची माझी. जरा पावर येते थोडी थोडी, सुई दिले ना डॉक्टरने शेवटी. गाईज आम्हाला पर्याय नाही, काय करू शकतो बघा, चालत निघालो आम्ही, दुसरा पर्याय नाही, कारण एक तर रिक्षा दिसत नाही आम्हाला, काय बोलायचं आता तरी काय. भर पावसात आजारी असून सुद्धा रिक्स घेतोय, कारण की रिक्षा भेटणारच नाही, एवढं लांब चालत जायला लागेल तेव्हा रिक्षा भेटेल. काय काय धंदा झाला का ते तर करणार तर नाही मी.
गाईज, चालता चालता आम्ही अर्धा रस्ता पोहोचलो. आता इथंशी फ्रुट्सच्या दुकानात बसलो, सॉरी, बसलो नाही, सॉरी, उभा आहे. आता घेतो काहीतरी फ्रुट्स, ठीक आहे. तर पब्लिक, विषय कसा माहिती आहे का, आजारी असून आपण लई चाललोय 3 किलोमीटर. आता म्हणजे जायचं आपल्याला अर्धा किलोमीटर असेल आणि सफरचंद पण घेतले. तुम्ही तर हाणणार नाही म्हणून मी घेतले. चला आता काय करू शकतो, एवढ्या लांब चालत जरा याच्या पाहिजे.
होय, माझ्या
म्हणजे एक काम चांगलं करतोय तो, मी छत्री धरून ठेवले बस, बाकी काय विषय नाही. तर चला पब्लिक, पर्सन the बडबुडी जरा इकडे डुबाडुबी. चला डायरेक्ट तिकडनं जाऊ. तर जाताना थोडासा आपल्या नदीची हाल बघून जाऊ. तुम्हाला स्टार्टिंगला तर दिसलंच असेल, खड्डेच खड्डे. आता आपण त्याच खड्ड्यातनं चालत जाणार आहे, बघूया. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. तर गाईज, आम्हाला राहावला नाही, काय करा माहिती आम्ही जेवढं होतं ना तेवढं संपून टाकलंय बघा.
आजारी मी आहे का तू?
पण आजारी ते जाऊ दे, याने पण दोन खाल्ले, मी पण दोन खाल्ले, विषय संपला. पण न धुता खाल्ले भाई. पावर बघा, खाऊन बघा एकदा.
डेअरी.
डायरेक्ट डेअरी. तर ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण नाही आला. हा पूल आहे. हा, खड्डे लय वाईट आहेत आमच्या म्हणजे आता काम चालू आहे सध्या. बस पाणी बघा भाई, तुम्ही 100 काय करा, मी इथनं उडी टाकतो.
हा.
अरे
हे तो लेटेस्ट न्यूज है.
उडी टाकतो इथनं उडी, कारण तेव्हा पाणी कमी असणार आहे, मला माहिती आहे. <laughs> तेव्हा पाणी कमी असणार आहे, मी लगा उडी टाकतो. तर माझा जाऊ दे आता, काय बोलत नाही. काय तर ह्यो बोलतोय का इथनं मी पोहत जाईल, मला काय देशील?
100 रुपये.
बघितलं, 100 रुपयासाठी तो पाण्यामध्ये झाला, रेडी झाला.
मी नाही जाणार आहे, तू जाणार आहे.
मी नाही जाणार बाबा, मला रिस्क नहीं लेने का है बाबा, रिस्क नहीं लेने का है. तेरे को जाना है तो तू जा बाबा.
नाही बाबा, नाही.
भाई काय लुक आहे रे भाई, काय लुक आहे.
Weather एक नंबर भंगार आहे.
वेदर बघा, वेदर.
नाही, एक नंबर.
ओ my God, पावसाचा वेदर त्या.
2 hours later.
तर गाईज, इकडे बघा काय काढते. काय तशी मखार येणार आहे आपली आणि ही रांगोळी काढते. एक साईडला कार्यक्रम चालू आहे. काढता येते का तुला? तर चलो, इथं आपले मखार येणार आहे.
A few moments later.
तर मित्रांनो, आता थोड्या वेळानंतर काम चालू होणार आहे. तशी म्हणजे मखार येणार आहे. फ्रंट कॅमेरा दाखवतो. इथं मखार होणार आहे, बाकी काय नाही. ही चिल्लर पार्टी, त्यांच्याकडे लक्ष नका देऊ, लय अवखाल पोरं आहेत आमची.
पक्के अवकाल हिला दात पण नाही. अवकाल म्हणजे आमच्या इथले एवढे अवकाल पोर आहेत ना, काय बोलू सांगत. तर काहीच आता मकर बनायला सुरुवात केली आहे. बघूयात काय कसं ते. तर इथं खाली काका मखर लावतोय सध्या, पुढचं खालचं नंतर वरचं सेटअप करायचे, लाईटी वगैरे. थांब बेटा. तर मित्रांनो, हे आहे मखर, म्हणजे अजून लावायचे वरती सन टाईप आहे आणि आता वगैरे लाईट वगैरे लावू ना. रात्री परत जायचं आम्हाला बाप्पाचं म्हणजे डायमंड वगैरे लावायचे काय बी. तर कंटिन्यू फुल मजा येणार आहे, बऱ्यापैकी दाखवते तुम्हाला. आणि पाठी पब्लिक आहे, लाचखोर माणसं आहेत पाठी. तर मित्रांनो, या रात्रीचे पण एवढी जण जागे, चिल्लर पार्टी ऑन टॉप.
वाटत नाही तोंडाला झोप यायला.
ए याला मार रे जरा, मार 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 मार, कॉन्टेंट मार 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 मार, अरे तिच्या मार.
A few moments later.
वाजले किती वाजले? 7. 7 वाजले झाले. एकदाशी काम पूर्ण झालेलं आहे आपलं. माझा आवाज पण बसला लय वाईट. आजारी असून सुद्धा बाप्पासाठी सर्व करायला लागतं. ब्लॉग तुम्हाला डायरेक्ट उद्या येणार, ठीक आहे? कंटिन्यू राहा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. डायरेक्ट एंड पण आताच करतो, एवढंच होतं काय, बाकी काय नाही. याच्यामध्ये कसरत जास्त केले तिथून तिथून फक्त मी दाखवणार होतो काय काय केलं आज म्हणून, तेवढंच आहे. तर कसं वाटला माझा बाप्पा? चलो मिलते.